आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, रमेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, कोळी महासंघाचा
विजय असो.
रामभाऊ साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रामभाऊ साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रमेश दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हर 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 हर
महादेव, महादेव. आपले लाडके नेतृत्व तथा पश्चिम महाराष्ट्र संघाचे प्रमुख अरुणभाऊ लोणारे कोळी यांनी प्रास्ताविक करावं असं मी त्यांना विनंती करतोय.
आद्य कवी कुलगुरू महर्षी वाल्मिकी व स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या लोकसभेचे महायुतीचे उमेदवार माननीय रामभाऊ विठ्ठल सातपुते यांना पाठिंबा देण्यासाठी आपले कोळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा विधान परिषद आमदार रमेशदादा पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपले उमेदवार रामभाऊ यांना जायचं आहे म्हणून मी माझे 2 मिनिटाचा संपाचा प्रयत्न करतो. परवा 29 तारखेला आज येथे जे उपस्थित आहेत समोर बसलेले लोक, यांना मी 29 तारखेला जे मुंबईमध्ये बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी चर्चा झाली, त्यानंतर चिंतन शिबिराची चर्चा झाली, ते सगळं सांगून इथं मी तुम्हाला सगळ्यांना आणलेलं आहे. म्हणून आज तागायत आपल्या कोळी समाजाबद्दल विधानसभेपर्यंतमध्ये आपल्याला शब्द दिले गेला आहे की लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर 3 महिन्यामध्ये आपल्या कोळी महासंघाचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावू म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. मी आज इथे उमेदवार आणि भाजपच्या आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्यासमोर आपल्याला सांगू इच्छितो, दादासाहेब, तुमच्या आदेशाने मी आजपर्यंत गर्दी जमवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे लोक आज उद्या इथं जे उपस्थित लोक आहेत, उद्या त्यांच्या काहीच्या घरात लग्न आहेत, आज संध्याकाळी हळद आहे, गाव गाव जत्रा आहेत, घरात कार्यक्रम असताना सुद्धा सर्व काही बाजूला ठेवून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश पाटील यांच्या आदेशाला मान देऊन दादा हे सर्व लोक आलेले आहेत. आणि मी यांना शब्द दिलेला आहे, 3 महिन्यानंतर आपल्या प्रश्नाचं निवारण जर नाही झालं तर येत्या विधानसभेला आम्ही भाजपसोबत राहणार नाही. आणि आज जे आपले उमेदवार आहेत रामभाऊ सातपुते, त्यांना एक शब्द देतो सोलापूर जिल्हा कोळी महासंघाच्या वतीनं, साहेब, आम्हाला तुमच्या गाड्या गोड्या प्रचार करण्यासाठी नको, आम्ही इथून गेल्यावर आमच्या घरातले स्वतःचे भाकरी बांधून घेऊन प्रत्येक घरापर्यंत तुमच्यासाठी पोहोचू आणि तुम्हाला विजय करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणून दादासाहेबांना आणि उमेदवारांना आणि आज स्थानिक आमदार सगळ्यांना सांगून सुद्धा कोण आले नाही. असो, काही कामं असतील, आपले उमेदवार जाणार आहेत. म्हणून मी तुम्हाला जे बोलले, मला बोलायचं भरपूर होतं, म्हणून थोडक्यात मी बोलले. आणि पुनश्च एकदा व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले माझ्या सर्व नेतेगणांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो, आभार मानतो. दोन शब्द संपतो. जय हिंद, वाल्मिकी.
धन्यवाद.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.